माणुसकीच्या नात्याला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना मात्र धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातून समोर आली आहे. प्रेम प्रकरणातून हे सर्व काही घडल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील पाबरूड येथील माऊली बाबासाहेब गिरी असं अमानुष झालेल्या तरुणाचं नाव आहे. त्याच्या वडिलांनी परंडा पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीनुसार 3 मार्च रोजी दुपारी 2:30च्या सुमारास माऊलीला त्यास परंडा तालुक्यातील पांढरेवाडी येथील सतीश जगताप आणि इतर 6 ते 7 जणांनी लोखंडी रॉडने तसंच काठीने जबर मारहाण केली. तसंच त्याला फोन केला असता त्याचा फोन सातत्याने लागत नव्हता. यामुळे बस प्रवासामध्ये त्याचे वडील असताना वडिलांनी त्यांचे भाऊ आणि मित्राला याबाबतची माहिती घेऊन त्याचा शोध घेण्याची विनंती देखील केली होती. दरम्यान सायंकाळी 5च्या सुमारास काळेवाडी येथील पोलीस पाटलांनी बाबासाहेब गिरी यांना फोन करून मुलगा माऊलीला मारहाण करून त्याला पश्चिम पांढरेवाडी ते कोकणी वस्ती रस्त्यालगत फेकून दिल्याची माहिती समोर आली. त्यानंतर घटनास्थळी तातडीने धाव घेऊन माऊलीला जामखेड येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारानंतरही प्रकृती सुधारणा होत नसल्याने त्याला सोलापूरच्या रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं आहे. तसेच माऊलीला जबर मारहाण करून त्याला विवस्त्र करून पश्चिम पांढरेवाडी ते कोकणी वस्ती रस्त्यालगत फेकून दिल्याची माहिती देखील समोर येत आहे.